नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या krushimitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येत आहेत. कपाशीवर खत व्यवस्थापन असो या सोयाबीनचे खत व्यवस्थापन असो या सोयाबीन फवारणी नियोजन असो या कपाशी फवारणी नियोजन असो. तर आपल्याला आज मी सांगणार आहे मित्र, कपाशीला आपला आजचा विषय आहे कपाशीला तिसरी खत व्यवस्थापन कसे करावे, त्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे मित्र. मित्र, आपल्याला माहीतच आहे कपाशी आपली 70 ते 75 दिवसानंतर झाल्यानंतर या अवस्थेत असते, जेणे की या कळी अवस्थेत असते. कुठे कुठे आपल्याला बोंड लागलेले दिसतात, कुठे कुठे बोंडे लागलेले दिसतात. या काही 4-5 प्रत्येक झाडाला 4-5 6-7 बोंडे निभरलेले दिसतात. या अवस्थेमध्ये झाडाला योग्य खत व्यवस्थापन करणे गरजेचे असते. त्यामुळे काही शेतकरी कपाशीला या अवस्थेमध्ये योग्य खत व्यवस्थापन करत नाहीत, त्यामुळे आपल्या कपाशीच्या उत्पन्नात घट होऊ शकते. त्यामुळे या अवस्थेमध्ये आपल्याला कपाशीला कोणते खत व्यवस्थापन करायचे मी आपल्याला थोडक्यात आणि स्पष्ट सांगणार आहे मित्रो, आणि कोणत्या पद्धतीने करायचं आहे हे पण सांगणार आहे मित्रो. आपण या अवस्थेमध्ये खत व्यवस्थापन करत असताना मित्रो आपल्याला नत्रयुक्त खत घ्यायचे नसतात, जे की आपल्याला माहीतच आहे नत्रयुक्त कोणते आहेत, जे की 10 26 26 26 26 हे खत घ्यायचे असते, जे की 20 20 0 13 DAP या प्रकारे जास्त नत्र असलेले खत आपण आपल्या कपाशीमध्ये घ्यायचे नसतात. मित्रो, खत घेत असताना घ्यायची काळजी अशी की आपण खत घेत असताना 10-26 एकेरी 10-26-26 घेत असताना त्यामध्ये आपल्याला MOP potash घेणे गरजेचेच असते. मित्रो, जर आपल्या कपाशीवरती समजा उदाहरणार्थ या कळेचं जर गळ होत असेल, पाते जर गळ होत असेल तर त्यामध्ये प्रति एकेरी 2 kg boron आपल्याला बाजारातून 80% बोरॉन घेऊन मिक्स करून आपल्याला त्यामध्ये मिसळून खत घेणे आवश्यकता असते. मित्रो, हे खत नियोजन घेत असताना मी सांगतो तुम्हाला, हे असं टाकायचं नसते. टाकल्यानंतर जे आपल्या खतातील जे मात्रा आहे ते पाण्याच्या स्वरूप आपलं हवेत उडून जाते. त्यामुळे आपल्याला दोन्ही ताशीच्या मधून खत व्यवस्थापना ही दोन्ही ताशीच्या वक्राच्या मागे दोन्ही ताशीच्या मधून मधोमध मागं सरत लावून पेरण्यायोग्य असते. कारण की मी तुम्हाला ह्या पेरण्याचं महत्त्व सांगतो मित्र. हे झाड आहे, हे झाड आहे, दोन्ही ताशीमधलं अंतर, ताशीमधलं अंतर हे मुळे जे आहेत ना मित्र, आता आपण याच्यावरती टाकले तर मुळे हे पूर्ण वरती दिसतात. जर आपण जमिनीच्या आडवं जर मधोमध टाकलं तर दोन्ही झाडाच्या मुळे हे आपल्याला खत शोषण करून घेऊ शकतात. त्यामुळे आपल्याला सरीच्या मधोमधून खत पेरणे हे गरजेचं असते. मित्र, आपल्याला माहीतच आहे आपण खत व्यवस्थापन करत असताना जर आपल्याला जर समजा 10-26-26 जर खत मिळत नसलं तर मी तुम्हाला सांगतो 70 ते 80 दिवस झाल्यानंतर तुम्हाला सांगतो मी यामध्ये आपण 10-26-26 जर आपल्याला मिळत नसला तर 20-20-0-13 आणि त्यासोबत आपण युरिया 10 kg प्रति एकेरी हे पण घेऊ शकता व ते घेत असताना त्यामध्ये आपल्याला 50 kg potash घेणे आवश्यकच असते. पोटॅशचे कार्य एवढेच आहे की आपल्याला जे झाडाला फळ लागते त्या झाडाचा फळाचा आकार वाढते, फळाची चकाकी वाढते, त्यामुळे आपल्याला पोटॅश घेणे आवश्यक असते. जर आपल्याला 20-20-0-13 अवेलेबल नसलं असलं तर DAP पण 1840 DAP पण आपण घेऊ शकता. त्यामध्ये पण 50 kg DAPमध्ये MOP potash घेणे आवश्यकच असते. MOP potash घेणे व त्यामध्ये आपल्याला जर पाते जर गळ होत असली तर आपल्याला त्यामध्ये आपल्याला बोरॉन घेणे आवश्यकता असते. मित्र हो, घ्यायची काळजी अशीच आहे. आणि जर आपण आपल्या चॅनलवरती जर आपल्याला कपाशीला तिसरी फवारणी कोणती करावी याबद्दल आपल्याला जर माहिती नसेल तर आपल्या चॅनलवरती समजा उद्या आपला तो व्हिडिओ दिलेलाच आहे, आपण तो जाऊन पाहावा. आणि मित्र, काही शेतकऱ्याचे कापूस उशिराचा लावलेला आहे, त्यामुळे कापसाला अद्याप दुसरा खताचा डोस दिलेला नाही, त्यामुळे काही शेतकरी कापसाला दुसरा खताचा डोस कोणता द्यावा याबद्दल कन्फ्युजन असतील तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ टाकलेलाच आहे, तरी त्या शेतकऱ्यांनी जाऊन तो व्हिडिओ पाहावा, जेणेकरून त्या शेतकऱ्याचा फायदा होईल. आणि मित्र, असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती कोणी सांगत नाही, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायचं हे आपण सांगत आहोत. मित्र, जर आपण या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि असेच आपल्या 5 शेतकऱ्याला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्या शेतकऱ्याचा फायदा होईल. मित्र, चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
फोटो टाक म्हणजे.